असं समोर
हाय फ्रेंड्स,
माझ्या मामाचा पोरगा.
हा तुम्हाला माहितीच आहे हा कोण आहे, आमचा सुधीर भाऊ. आम्ही आता चाललोय शेतामध्ये. ऊन खूप वाढलंय, साडेनऊला टेम्परेचर होतं थर्टी टू आणि आता चेक केलं किती झालं रे, चेक करा ना मोबाईलमध्ये, फोर्टी नसेल.
आता फोर्टी. अरे बोलायचं ना.
अच्छा बोलायचं का, ठीक आहे, तो बोलतो बोलायचं. आपण नेहमी गावाला पावसाचं मजा घेतो, थंडीची मजा घेतो, उन्हाची पण मजा घेऊ.
आता आम्ही उन्हाची मजा. हम्म.
तर अशी मजा घेतोय उन्हाची. ऊन तर बघा, तुम्हाला सूर्य दाखवतो. याचा कॅमेरा कुठं उलटा.
अरे बिबट्या.
हे बघा आमच्या खानदेशच्या जमिनीची हालत बघा, सुकलेली. हो हो,
गॉगल काढतो म्हणजे खरं कळेल ऊन किती येते.
असे रस्त्यात एखादी सावली भेटली तर लय बरं वाटतं.
काय नाव होतं, काय झालं त्याचं? गुलशनचे तर पावर बंद आहे. तो कालचा तो काय उत्तम गाला नाव होतं का,
आम्ही आता ॲक्च्युली चाललो तिकडे विहिरीकडे.
निलेश शेट्टी, त्यांच्या इथे पावर नाही आहे ना रे.
विहिरीचं काम करायचं होतं, तर सर्वे करायला आलोय.
हा तर त्याला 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 विचारलं तर तो बोलतो अरे माझे बाबा ओरडतील.
किती विहिरीचं काम झालंय, काय कुठपर्यंत आहे. हे बघा, हे जे आहे ना,
आणि मग तो निलेश शेट्टीला, त्याच्यानंतर तो दुसरा आता सकाळी पावर आता तिथे लागला, तो बोलतो मी संध्याकाळी येणार.
हे बघा, हां,
नाही बोलतो तर काय बघतो, एक अजून एक कस्टमर त्याला विचारून बघतो. हा फोन करतो मी. हा हा.
याच्या कस्टमरचे फोन चालू झाले. सूर्य कुठे? कॅमेऱ्यात काही दिसत नाही बाबा. हम्म हम्म इथं विहिरीचं काम हा ते नाही.
हम्म.
असं सांग ना.
हम्म. <laughs> बरोबर आहे. हम्म.
इथं पाईप काढलाय
हो, हो.
तो मटेरियल टाकायला.
पाण्यासाठी ना.
हो.
मटेरियल.
इथून मटेरियल जातं खाली.
हम्म.
हा.
अच्छा.